shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. गंज बाजार सर्जेपुरातील रंगभवन, सिद्धबाग, प्रोफेसर चौक, सावित्रीबाई फुले फेज एक व फेज दोन, भाग्योदय बालाजी कॉलनी व्यापारी संकुलातील थकबाकीदार गाळेधारकांना जप्ती कारवाईच्या नोटिसा बजावल्यानंतर आता मध्य शहरातील बाजारपेठेत असलेल्या जुना दाणे डबरातील बत्तीस गाळेधारकांवर कारवाई सुरू केली आहे. या गाळेधारकांकडे दोन कोटी सात लाखांची थकबाकी असून त्यांच्या वसुलीसाठी सर्वांना जप्तीच्या नोटिसा बजावल्यात. संपूर्ण थकबाकी तत्काळ न भरल्यास गाळे जप्त करून ताब्यात घेतले जातील, असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिला. नेप्ती उपबाजाराची जागा कमी पडत असल्याने शेजारील सात एकर जागेत कांदा शेड बनवत आहोत. चिचोंडी पाटील येथेही उपबाजार सुरू करणार असून त्याचे भूमिपूजन चौदा सप्टेंबरला करणार आहोत. ज्या ठिकाणी कांदा जास्त पिकतो अशा भागात जागा घेऊन त्या ठिकाणीही कांदा मार्केट सुरू करण्याचा मानस आहे. भविष्यामध्ये मार्केटला जागा कमी पडणार आहे. चिचोंडीला त्या दृष्टीने नियोजन चालू असल्याचं आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी सांगितलंय. दिल्ली गेट परिसरातील गोगादेव मंदिराजवळील म्युनिसिपल कॉलनीमध्ये चव्हाण कुटुंबावर झालेला प्राणघातक हल्ल्याच्या प्रकरणातील दोन आरोपींचे जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायाधीश एम एस लोणे यांनी फेटाळून लावल्यात. हर्षल सासर व किरण जरे अशी आरोपींची नावे आहेत. चव्हाण कुटुंबावर चोवीस जुलै रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास हल्ला झाला होता. हल्लेखोरांनी सीसीटीव्ही कॅमेरे तोडले, घरातील तोडफोड केली, मोपेडचे नुकसान केले, तसेच परिसरात बियरच्या बाटल्या फोडून दगडफेक करत दहशतीचं वातावरण निर्माण केलं होतं. या प्रकरणी पोलिसांनी चार आरोपींना अटक केला. तपोवन रोड परिसरामध्ये पूर्वी महापालिकेचा कचरा डेपो असल्यामुळे स्थानिक नागरिकांना दुर्गंधी, रोगराई व आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावं लागतंय. या संदर्भात नागरिकांच्या मागणीनुसार वारंवार निवेदने व आंदोलन करण्यात आली. आमदार संग्राम जगताप यांच्या सहकार्याने कचरा डेपो हटवण्यात यश आलंय. त्यामुळे या परिसरात विकासाला नवी दिशा मिळाली असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी स्पष्ट केलं. बारसकर यांच्या प्रयत्नातून तपोवन रोड लक्ष्मीनगर येथे ड्रेनेज लाईन रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन झालं.
महापालिकेने थकबाकीदारांना थकीत रक्कम भरण्यासाठी नोटिसा बजावल्या होत्या. त्यानंतर शहरातील सर्व गाळे, खुल्या जागा आदींचा सर्वे मार्केट विभागाकडून करण्यात आला. वसुलीसाठी महापालिकेने सर्वच गाळेधारकांवर कारवाई सुरू केली आहे. सर्व थकबाकीदार गाळेधारकांना नोटिसा बजावल्यात. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.